आज 22 सप्टेंबरच्या सकाळीच नळकुंड, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा या परिसरामध्ये राहेरा, उबायखेड, गुळभेली या परिसरामध्ये 22 सप्टेंबरच्या सकाळी अचानकपणे ढगफुटी झाली आणि त्या ढगफुटीने विजाच्या गडगडाटासह, कडकडाटासह वातावरण ढगफुटीचं निर्माण होऊन या परिसरात ढगफुटी झाली. अशी ढगफुटी झाली, आपण व्हिडिओमध्ये पाहत आहोत की सांगू शकत नाही तुम्हाला, पण पहा, सर्व शेतकऱ्यांचे सोयाबीन या पाण्याने खरडल्या गेले, वाहून गेले, काहींची कपाशी वाहून गेली. इतका हा जबरदस्त ढगफुटीचा प्रकार या परिसरामध्ये झालेला आहे. नळगंगा आणि वाणगंगा या दोन नद्याचा संगम रोहिणखेडच्या पुलावर, जो रोड गावाच्या बाहेर धामणगाव जाणारा रस्ता आहे, त्या रस्त्यावर हा पूल आहे. या पुलावरच्या खालून लेवलमध्ये पाणी चालत होतं. इतका पूर आलेला आहे. यामध्ये मोठे मोठे झाडे उमळून पळत वाहत आली. काहीचं सोयाबीन वाहत आलं, काही शेतकऱ्यांची कपाशी वाहत आली. ही अशी ढगफुटी झाली. ही ढगफुटी 5-5:30ला झाल्यास क्षणी अशा प्रकारची सत्य ही कथा आहे, सत्य घटना आहे. स्पेशल रिपोर्ट बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज चॅनलचा. तर धामणगाव बढे पोलीस स्टेशनला माहीत पडल्यानंतर लगेच त्यांचे सर्व कर्मचारी नुकसान न होऊ याकरिता बंदोबस्ताकरता तितक्याच रात्री निघून गेले व सर्व बंदोबस्तावर धामणगाव बढे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नागले साहेब, रोकडे, constable Rokade, constable Parmar, constable Suresh Sonawane या सर्व धामणगाव बढेच्या कर्मचाऱ्यांनी नुकसान व्हायला नको, शेतकऱ्याची काही जीवितहानी व्हायला नको करता त्याकरिता परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याकरता त्वरित रोहिणखेड, नळकुंड, राहेरा, धामणगाव या परिसरामध्ये धाव घेऊन आता सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. जीवितहानी झाली नाही, पण शेतकऱ्यांची फार लाखो रुपयाची, करोडो रुपयाची नुकसान या ढगफुटीमध्ये झालेली पाहत आहोत आपण फोटोमध्ये. बोला धरणेश्वर लाईव्हचा हा सत्य रिपोर्ट.
आडा बढिया आडा।
पूरा कोपरा
हाव, हाव।
अंगेर, अंगेर। चाल रे। अंगेर देखना। अंगेर म्हणजे आराम से रे, आराम से.